ताई वा, मस्त कापूस वेचू राहिला. कोणता कापूस आहे हा?
हे का नाशिकचं रान आहे.
नाथ सीडचा राणा आहे ना?
हा.
अरे वा, कस काय वेचायला?
लय सोपं आहे.
एकदम सोपा आहे. तुम्ही तर असं एकदम लगे भरभर वेचू राहिला.
एकदम सोपा. हा, एकदम सोपं आहे.
एकदम सोपा आहे ना?
हा.
लोण्यासारखाच दिसू राहिला कापूस.
हा.
किती वेचायचा दिवसाला?
70 ते 80 किलो.
बापरे, 70-80 किलो वेचता?
हो.
अरे चांगला आहे. काय भाव देतात तुम्हाला शेतकरी?
हा. शेतकरी का 70 रुपये धाडा देते.
70 रुपये धडा देता?
हा.
बरोबर. म्हणजे किती धडे झाले? 14 धडे झाले जवळजवळ एका दिवसात.
हा. हा.
70 रुपये धडा आणि 14 धडे जर वेचले तर म्हणजे दिवसाला तुम्हाला जवळजवळ 900 ते 1000 रुपये रोज पडून राहिला.
हो. हा. हो हो हो.
अरे वा, चांगला आहे. आणि आता दुसरं जर वाहन वेचित तुम्ही, त्याच्यात आणि याच्यात काय फरक वाटतो?
हा. त्याच्यात थोडा चिकट जातो तो याच्याला आणि हे हे ना पटकन असं हातात येतो.
अच्छा, म्हणजे दुसरं जे वाहन वेचित आहे तुम्ही, आता दुसऱ्या कंपनीचे बी वाहन आहे तुमच्याकडे, दुसरे वाहन बी आहे ना?
हा. हा. आहे ना. हा हा, आहे ना.
मग त्यांचा कापूस कसा वाटला? चिकट आहे जरा.
हा.
आणि ह्यो
ह्यो एकदम असा हातात येतो लोण्यासारखा.
लोण्यासारखा का? पहा, ताईनं किती मस्त सांगितलं, एकदम जबरदस्त.
हा.
का लोण्यासारखा कापूस आहे, वेचायला एकदम भरभरीत आहे.
हा हा.
आणि तुम्ही इथे प्रत्यक्ष पहा, काय एकदम लगे असा भराभर येतो राहिला. आणि बरं, एवढी बिकट परिस्थिती होती, यावर्षी पाऊस झाला एवढा, सर्व कापूस खराब होऊन गेला, पण हा पाहिला हा तर हा चांगला ना प्लॉट?
पण हे नाही, हे चांगला, याला काहीच नाही झालं.
त्याला काहीच नाही झालं.
हो. हा, 15 क्विंटल.
हम्म?
हो.
आणि पहा भाऊ, म्हणजे खालून बुडापासून तर शेंड्यापर्यंत माल फुटलेला आहे.
हा.
आणि पहिलीच वेचणी नी, पहिलीच वेचणी पहा, एका वेचणीमध्ये जवळजवळ पूर्ण माल फुटलेला आहे आणि फक्त शेंड्याला 5-10 बोंड शिल्लक राहिलेलं आहे.
हा, पहिलीच येस नाही. हो. हा.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, हा कापूस असा आहे, वेचायलाही सोपा आहे, उत्पन्नाला चांगला आहे. आणि याच्यानंतर तुम्ही दुसरं पीकही घेऊ शकता. रब्बीमध्ये जर घ्यायचं असेल तुम्हाला, आता हे काढून ताई तुम्ही गहू घेऊ शकता.
हा, गहू घेऊ शकतो, ऊस लावू शकतो.
क्या बात आहे बा, ताईनं सुद्धा म्हणजे प्लॅनिंग केलेलं आहे. पुढे ऊसही लावू शकता, गहूही घेऊ शकता, किंवा कांदे लावायचे असले तर कांदे लावू शकता.
हा, कांदाही घेऊ.
आता बरेच लेबर दिसू राहिले इकडे, जवळजवळ 10-15 लेबर आहे.
मग हा, मग कापूस नाही ना.
कापूस चांगला आहे, वन साईड म्हणजे फुटलेला आहे.
हा.
हे पहा सर्व. आणि याच्यामध्ये एकही नकटी अटकलेली नाहीये.
नाही.
आता हे झाड जर इथे बघा तुम्ही, हे झाड पूर्ण वेचलेलं आहे बघा, तर पूर्ण बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्णपणे फुटलेला आहे. आणि याच्यामध्ये कुठे नकटी म्हणून जे राहतं ते याच्यामध्ये अटकलेले नाहीये. आणि लोण्यासारखा कापूस जसं म्हणतो, हा कापूस आपल्याला इथे प्रत्यक्ष दिसत आहे. आणि हा पूर्ण प्लॉट जबरदस्त आहे. यांनी जवळजवळ 10-15 वेगवेगळे वाण लावलेले आहे, पण राणा हा वाण जबरदस्त आहे, वेचायला सोपा आहे, उत्पन्नालाही चांगला आहे.
हम्म. हो.
बरोबर ताई?
हो.
आता पुढच्या वर्षी पूर्ण रानच लावशान का?
हा, लावू ना. हो.
हा का दुसरं लावशान?
नाही नाही, हेच लावणार आहे ना.
पूर्ण नाथ सीडचं राणा.
हा. हा, नाशिकचा राणा याच.
पहा बरं का, आम्ही पुढच्या वर्षी तुमच्या शेतामध्ये येऊ.
हा, या ना.
हं?
हा, याच्यात चांगलं याचाला सोपं जात नाही.
हा, येचायला सोपा जातं, बरोबर आहे.
हा.
आणि उत्पन्नाला चांगला आहे.
हा, उत्पन्नाला चांगला आहे.
बरोबर. चालेल ताई, हा येतो आम्ही.
हो. हो.